बातमी कशाची होते तर एखादी गोष्ट नवी असेल तेव्हा. म्हणजे तुम्हाला आठवत असेल तर अजित पवारांनी शरद पवारांपासून वेगळं होत वेगळी चूल मांडली होती, तेव्हा पुण्यातल्या एका उद्योजकाच्या घरी शरद पवार आणि अजितदादांची भेट झाली. या गुप्त भेटीची खबर माध्यमांना लागली आणि सगळ्यांचेच कॅमेरे या बंगल्याच्या गेटवर आले. त्यानंतर अजित पवार अक्षरशः मागच्या सीटवर झोपून इथनं बाहेर पडले होते. त्यानंतर या भेटी तशा वारंवार व्हायला लागल्या. कधी कौटुंबिक कार्यक्रमात अजितदादा आणि शरद पवार एकत्र दिसायला लागले तर कधी संस्थांच्या कार्यक्रमात. यामुळे नेमकं घडलं काय तर अजित पवार आणि शरद पवार एकत्र भेटले तर त्याची बातमी होणं सुद्धा बंदच झालं. आता काका पुतण्याचं राजकारण पाहिलं तर असंही म्हणता येईल की या दोन्ही नेत्यांनीच ठरवलं असेल की इतकं सोपं करू की एकत्र येणार, एक आहेत या बातम्याच आता संपुष्टात आणू. साहजिकच घडतंय सुद्धा तसंच. म्हणजे कसं तर सध्या ना शरद पवार गट अजित पवार गटावर टीका करतोय ना अजित पवार गट शरद पवार गटावर टीका करतोय. चांगलं नाहीये की वाईट सुद्धा नाहीये. शरद पवार अजित पवार ही भेट इतकी कॉमन झाली आहे की त्याची आता चर्चा सुद्धा होत नाही आणि याच गोष्टी या नव्या युतीकडे बोट दाखवताना दिसतायत. झालंय असं की अजित पवार आणि शरद पवारांची काही दिवसांपूर्वी भेट झाली. या भेटीची कारणं वेगळी सांगितली जात असली तरी मूळ आहे ते म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये आणि निष्कर्ष निघालाय तो म्हणजे शरद पवारांनी आपला पक्ष अजित पवार गटात विलीन करायचा नाही, तर दोन्ही पक्षांचं अस्तित्व आणि अजेंडा वेगळाच ठेवायचा, पण नवीन अशी युती करून स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक एकत्र लढायची. पण खरंच हे शक्य आहे का? असं का म्हटलं जातंय? एकमेकांमध्ये मर्ज न करता युती करून हे दोन्ही नेते काय मिळवणार आहेत समजून घेऊयात आजच्या या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. तर नेमकं घडतंय काय या प्रश्नापासून सुरुवात करूयात. पुढच्याच महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होण्याची शक्यता आहे. नगरपालिका, झेडपी, पंचायत समित्या यांच्यासोबत महानगरपालिकांच्या निवडणुका सुद्धा होणार आहेत. यात मुंबई, पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, पिंपरी चिंचवड, डोंबिवली, मीरा भाईंदर, नवी मुंबई, नाशिक अशा जवळपास सर्वच महत्त्वाच्या महानगरपालिकांच्या निवडणुका होणार आहेत. दोन हजार एकोणतीस पर्यंत मतदारसंघ पुनर्रचना होण्याचे संकेत मिळत आहेत आणि तसं झालंच तर शहरी भागात मोठ्या प्रमाणात विधानसभेचे मतदारसंघ हे वाढलेले दिसतील. मात्र त्याचवेळी ग्रामीण भागातले मतदारसंघ मोठ्या प्रमाणात कमी सुद्धा होतील. अर्थात शहरी भागातनं अधिक आमदार आणि ग्रामीण भागातनं कमी आमदार झाले तर याचा फटका ग्रामीण भागांवर प्रभाव असणाऱ्या पक्षाला अधिक प्रमाणात होणार आहे आणि ज्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस हा क्रमांक एकचा पक्ष असेल. असो, तर मूळ मुद्दा आहे तो म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका. या निवडणुकांसाठी भाजप महायुती सोडून एकटं लढण्याच्या तयारीला लागली आहे. ना मुंबईमध्ये भाजपला युती हवी आहे ना पुण्यामध्ये. प्रत्येक ठिकाणी अजित पवार आणि एकनाथ शिंदेंना वगळून लढण्याच्या तयारीला भाजप लागल्याचं दिसतंय. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे आता जी काही लोकल बॉडी निवडून येईल तीच लोकल बॉडी दोन हजार एकोणतीसच्या लोकसभेला आणि विधानसभेला असेल. अशावेळी अजित पवार आणि एकनाथ शिंदेंना सोबत घेऊन लढलं तर या लोकल बॉडीचा आधार घेऊन हे दोन्ही पक्ष तिकीट वाटपात अडून बसतील. तेव्हा वेगळं लढायचं असेल तर लोकल बॉडीचा पाठिंबा भाजपला महत्त्वाचा ठरेल. थोडक्यात काय तर चार वर्षांनी स्वतंत्र व्हायचं असेल तर आत्ताच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या स्वतंत्र लढायला हव्यात असं मत हायकमांडपासून ते भाजपच्या राज्य नेतृत्वापर्यंत सगळ्यांचंच असलेलं दिसतंय. आता याच राजकारणातनं भाजप आणि एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी हे तिन्ही पक्ष स्वतंत्रपणे निवडणुका लढवतील किंवा असंही म्हणता येईल की अजित पवारांच्या राष्ट्रवादीला आणि एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला स्वतंत्र लढण्या वाचून पर्यायच उरणार नाही. पण इकडे महाविकास आघाडीचं काय ठरेल? उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि राज ठाकरेंची मनसे यांचं एकत्रित लढायचं ठरलं तर काँग्रेसची भूमिका काय असेल हा महत्त्वाचा प्रश्न आहे. महाविकास आघाडीचा प्रयोग करताना शिवसेनेला सोबत घेऊन सत्तेत जाऊ शकतो हे काँग्रेस हायकमांडला पटवणं अवघड गेलेलं होतं. राज ठाकरेंसोबत काँग्रेस येत असेल तर उत्तरेतील राजकारणात काँग्रेसला त्याचा फटका बसू शकतो. त्यातही राज ठाकरेंना सोबत घेऊन म्हणावासा फायदा काँग्रेसला होताना दिसणार नाही. पर्यायानं राज आणि उद्धव जर एकत्र राहिले तर काँग्रेस उद्धव ठाकरेंसोबतची युती संपुष्टात आणू शकतं. मग अशावेळी राज आणि उद्धव यांच्या सोबत राहतात ते शरद पवार. पण वैचारिक भूमिकेमुळे आम्ही काँग्रेस सोबत आहोत असं सांगणारे शरद पवार अशावेळी काँग्रेसला सोडू शकणार नाही. पर्यायानं महाविकास आघाडीचे घटक पक्ष सुद्धा स्वतंत्रपणे लढण्यासाठीच पुढाकार घेतील. एकतर विधानसभेत एकत्रित लढल्यामुळं जागा कॉम्प्रोमाइज कराव्या लागल्या आणि ज्याचा फटका आपल्याला बसला असं मत तिन्ही पक्षांचं आहे. त्यामुळे तिन्ही पक्ष महायुती जर वेगळी लढत असेल तर महाविकास आघाडीतले तिन्ही पक्ष सुद्धा वेगळं लढण्याचा निर्णय घेऊ शकतात. आणि याच राजकारणामुळे एक नवीन युती राज्याच्या राजकारणात दिसू शकते, ती म्हणजे अजित पवार आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीची होणारी युती. पण आपण असं नेमकं का म्हणतोय त्यावर सुद्धा बोलूयात. खरं तर महाविकास आघाडीतनं बाहेर पडल्यानंतर शरद पवारांसमोर काय पर्याय राहतील? तर पहिला पर्याय राहतो तो म्हणजे काँग्रेससोबत निवडणुका लढवणं. पण काँग्रेस हा पर्याय वगळून निवडणुका लढायच्या असतील तर शरद पवारांची सध्या कुठे कुठे ताकद आहे हे सुद्धा पाहायला लागतं.
एकट्याने लढायची तयारी जर शरद पवारांनी केली तर शरद पवारांची ताकद फक्त पश्चिम महाराष्ट्रातल्या दोन ते तीन जिल्ह्यांपुरती मर्यादित होते. कुठल्याच मोठ्या महानगरपालिकेत शरद पवारांची राष्ट्रवादी ना एकट्याने लढू शकते ना सत्तेत येऊ शकते. शरद पवारांचा विचार करायचा तर पुणे, पिंपरी चिंचवड या दोन महानगरपालिकेत त्यांची राष्ट्रवादी कधी ना कधी सत्तेत राहिलेली आहे. या ठिकाणी सुद्धा आता मात्र अजित पवारांनी आपले असे हातपाय पसरलेत. त्यामुळे सातारा, सोलापूर, बारामती ग्रामीण अशा निवडक ठिकाणच्या जिल्हा परिषदा आणि नगरपालिकांपुरतेच शरद पवार मर्यादित होऊ शकतात. दुसरीकडे अजितदादांची सुद्धा मोठी अशी ताकद आहे असं म्हणता येत नाही. पिंपरी चिंचवड आणि पुण्यासारख्या महानगरपालिकेत ते टोकाची लढत देऊ शकतात, पण इथं त्यांना शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा सपोर्ट लागू शकतो. उर्वरित महानगरपालिकांबाबत अडचण असली तरी तटकरेंमुळे रायगड झडपी, मुश्रीफांमुळे कोल्हापूर झडपी, भुजबळांमुळे नाशिक झडपी ही अजित पवारांच्या पथ्यावरती पडू शकते. पण इथं सुद्धा कमी अधिक प्रमाणात अजित पवारांना सपोर्ट हा लागणारच आहे, कारण समोर विरोधक म्हणून भाजप, एकनाथ शिंदे यांच्यासोबतच काँग्रेस आणि ठाकरे गट सुद्धा असू शकतो. थोडक्यात काय तर महाविकास आघाडी आणि महायुतीतले पक्ष हे स्वतंत्र लढले तर शरद पवार अजित पवार एकत्र येतील. पण हे एकत्र येणं म्हणजे पक्ष पुन्हा एक होणं असेल का, तर असं नाही. असं आपण का म्हणतोय ते सुद्धा समजून घेऊयात. याचं कारण क्रमांक एक आहे तो म्हणजे अजित पवारांना भाजपची साथ सोडायची नाहीये. भाजपला अजित पवारांची गरज असेल नसेल पण अजित पवारांना भाजपची गरज आहे. राज्याच्या सत्तेतला मोठा वाटा सध्या अजित पवारांकडे, तो अजित पवारांना गमवायचा नाहीये. स्वतंत्र पक्षाचं राजकारण करत असताना सत्तेतनं बाहेर जाणं अजित पवारांना परवडणारं नाहीये. याचं कारण क्रमांक दोन म्हणजे शरद पवारांच्या सोबतच्या लोकांसोबत जुळवून घेण्याची मानसिकता अजितदादांची नाहीये. खरं तर अजित पवारांची प्रमुख अडचण ही शरद पवार नाहीयेत, तर शरद पवारांच्या सोबत असणारे नेते आहेत, ज्यामध्ये जयंत पाटील, जितेंद्र आव्हाड अशा नेत्यांसोबत अजितदादांना पुन्हा काही तडजोड करण्याची इच्छा नाहीये. एक प्रकारे अजित पवारांना हे नेते आपल्यासोबत नको आहेत, त्यामुळे राष्ट्रवादी एक होण्यात अडचण येतेय असं बोललं जातं. पण यावरचा तोडगा म्हणजे शरद पवारांच्या पक्षासोबत स्थानिक स्वराज्य संस्थांपुरती युती केल्यास जागा वाटप करून संपूर्ण राष्ट्रवादीची ताकद अजितदादांना आपल्या जागी वापरून घेता येते. आता या सगळ्याचं कारण क्रमांक तीन आहे ते म्हणजे पवारांचा सेफ असा प्लॅन. खरं तर दोन्ही राष्ट्रवादीचे गट एकत्र आले तर शरद पवारांनी आपली भूमिका सोडली आहे अशी टीका होऊ शकते. केंद्रातली आपली भूमिका पुरोगामित्वाची आहे आणि ती शरद पवारांना सोडायची नाहीये. पण शरद पवारांनी वारंवार हे सुद्धा स्पष्ट केलंय की भाजपसोबत गेलेली लोकं आमचीच होती, ती भाजपसोबत नसतील तर त्यांची अडचण असण्याचं कारण नाहीये.
थोडक्यात काय तर शरद पवारांनी अजितदादांसोबत युती केली तर शरद पवारांनी वैचारिक तडजोड केली आहे अशी टीका पवारांवर होऊ शकत नाही. दुसरीकडं अजित पवारांना सुद्धा राज्याच्या सत्तेत कायम राहून आपला पक्ष हा वाढवता येऊ शकतो. थोडक्यात या युतीच्या राजकारणात शरद पवार आणि अजितदादांसाठी युती करणं म्हणजे विन विन सिच्युएशन निर्माण होऊ शकते. त्यामुळे दोन्ही पक्ष मर्ज न करता युतीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवाव्यात अशी चर्चा झाल्याचं बोललं जाते. तुम्हाला काय वाटतं, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकासाठी अजितदादा आणि शरद पवार युती करतील का? नेमकं राज्याच्या राजकारणात काय घडेल याविषयीच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी बोलभिडूचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.